सगळ्यात कडक उपवास म्हटला ऋषीपंचमी. ऋषीपंचमी इतकी कडक असते का फक्त म्हशीचं दूध पिऊनच उपवास धरत्या, म्हणजे म्हशीच्या दुधाचा चहा पित्या. आणि जुन्या बायांचे खूप खूप कडक उपवास धरायचे, पण आता काही बाया कसं आहे, केळी खात्या, सफरचंद खात्या, नारळ पित्या, नारळाचं पाणी, म्हणजे असं उपवास धरत्या. पण खरा उपवास म्हटला ना तर म्हशीचा दुधाचा चहा पिऊनच उपवास असतो, यालाच म्हणते उपवास. आणि हा उपवास धरला ना, घरात जर असला ना तर खूप खावा खावा वाटतं, पण वावरात जर कामाला गेला ना तर तिथं आहे ना लक्षातच राहत नाही आपल्याला उपवास आहे म्हणून. सारखं आपण कामाच्या ह्याच्यातच असतो, तहान लागली पाणी पितो, परत कामाला सुरुवात करतो. तसं घरी असलं ना सारखं हे खाऊ का ते खाऊ, ते खाऊ का हे खाऊ असं होतं. आणि उपवास पण म्हणजे जास्ती लक्षात राहत नाही. असा उपवास धरला पाहिजे कडक, कारण की उपवास म्हणजे ना आहे ना जास्त कठीण असतं. आणि आजचा उपवास म्हणजे खूपच कठीण आहे. 12 वाजेपर्यंत खाती नाही आणि 12 वाजले पण तर आधी जेवण करत्या मग बाहेर निघत्या, नाहीतर म्हणत्या कुत्र्याचं तोंड पाहायचं नाही, असं शास्त्र आहे ते. आता हा उपवास म्हणजे एकदमच कठीण आहे, कसा उपवास आहे तोच कळत नाही. उपवास धरायला बा इतक्या आनंदाने उपवास धरते, इतक्या आनंदाने उपवास धरत्या, पण जेव्हा उपवास धरत्या ना तेव्हा त्यांना दुपारपर्यंत काही वाटत नाही, पण दुपारनंतर इतकं कठीण होतं हा उपवास. कधी रात्रीचे 12 वाजेल आणि कधी आम्ही जेवण करेल असं होऊन जातं. आणि उपवास म्हणजे हा उपवासच आहे एक असा उपवास आहे का जो नाही ते देवाचे नाव आठवल, ज्या नाही त्या देवाचे नाव आठवल, असा उपवास आहे हा. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Thank you.